नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे आणि रात्रंदिवस तुमच्यासाठी मेहनत घेऊन मी म्हणजे तुमच्यासाठी सायंटिफिक व्हिडिओ बनवण्याची प्रयत्न करतो. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला सायंटिफिक माहिती या विषयावर मिळणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये लैंगिक विषयाबद्दल काही समज किंवा गैरसमज असतील तर तुम्ही शारीरिक संबंध चांगले ठेवू शकत नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. असाच आज विषय घेऊन आलो मी की माझ्याकडे बरीच पेशंट येतात आणि त्यांची कंप्लेंट असते की डॉक्टर साहेब, मी जेव्हा पोर्नोग्राफी बघतो तेव्हा मला इरेक्शन चांगलं होतं आणि जेव्हा मी इंटरकोर्स करायला जातो तेव्हा माझे इरेक्शन होत नाही. ही खूपच कॉमन समस्या घेऊन माझ्याकडे रुग्ण येत असतात. मित्रांनो, याचं एकच सांगेल, दिस डज मीन की you are suffering from the porn addiction. Porn बघणं चुकीचं आहे, किती बघावं, काय बघावं, हा एक खूप म्हणजे गंभीर विषय आहे आणि चर्चेचा विषय आहे. पण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की काय होतं मित्रांनो, की तुम्ही जेव्हा पॉर्न बघता, जेव्हा अर्धा अर्धा तास त्यांचं म्हणजे शारीरिक संबंध बघता आणि तसं तुम्ही आपल्या लाईफमध्ये करण्याचा प्रयत्न करता. जर तुम्ही आज अर्धा तास जर पोर्नोग्राफी बघितली असेल आणि त्यांचा संबंध अर्धा तास चालत असेल आणि तुमचं जर पाच किंवा 10 मिनटात झालं असेल तरी तुम्हाला असं माझ्याकडे तुम्ही येता की डॉक्टर साहेब मला Shigrapatan होतं. मित्रांनो, या पॉर्नवर दाखवलेल्या ज्या गोष्टी असतात ह्या खऱ्या नसतात. त्यांचे जे मॉडेल असतात ते खूप हेल्दी असतात, जिम करणारे असतात, त्यांची बॉडी बिल्डिंग चांगली असते आणि जे काही सीन तुम्हाला दाखवतात ते व्हिडिओग्राफीद्वारा कट कट करून ते चांगले प्रोलॉंग दाखवतात, तर ते त्याच्यामध्ये काही सत्य नसतं. दुसरी गोष्ट की पोर्नोग्राफीमध्ये तुम्ही जेव्हा बघता की जे समोरची जी त्यांची पार्टनर असते ती त्यांना खूपच ॲग्रेसिव्हली साथ देत असते. ते केव्हा खाली येते किंवा वर येते किंवा ओरल करते किंवा ॲनिलिंगस करते किंवा वेगवेगळे प्रकार करतं. आणि तसं तुम्ही जेव्हा जेव्हा संबंध करताना तुमच्या पार्टनरबरोबर शारीरिक संबंध ठेवताना जाता तर तसं तुम्ही त्या तुमच्या पार्टनरकडून, तुमच्या पत्नीकडून तुम्ही एक्सपेक्टेशन करता आणि ते एक्सपेक्टेशन करणंच चुकीचं असतं. कारण की प्रत्येकाचा नेचर वेगवेगळा असतो. होऊ शकतं तुमचा नेचर, जो तुमचा पार्टनरचा नेचर असेल तो कुठं कुठं सायलेंट असेल, शांत असेल, ती शांत स्वभावाची असेल तर ती ॲग्रेसिव्ह सेक्शुअल ॲक्टच्या द्वारा म्हणजे करताना होऊ शकत नाही. कारण की दिवसभर तुम्ही शांत राहसाल आणि त्यावेळेला फक्त तुम्ही ॲग्रेसिव्हनेस चा विचार करत असाल तर तुमचं विचार करण्याची म्हणजे शक्तीच चुकीची झालेली आहे समजून चालायचं.
तर मित्रांनो, हे बरेच माझ्याकडे जे रुग्ण येतात हे आजच्या घडीला पोर्नोग्राफी बघून आणि त्यांचे काल्पनिक चित्र आपल्या डोक्यामध्ये ठेवून जेव्हा ते सेक्च्युअल ॲक्ट किंवा शारीरिक संबंध ठेवताना जे प्रयत्न करतात त्याच्यातूनच आपल्याला laingik samsya उद्भवतात. उगीच त्यांचे इंद्रिय बघून आपल्याला असं वाटतं की आपलं इंद्रिय लहान आहे म्हणून ते माझ्याकडे येतात. त्यांचं लाँग टर्म चाललेलं सेक्च्युअल संबंध बघतात आणि मग म्हणतात की मला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आजपासून जर पोर्नोग्राफी जर बघून जर तुम्ही माझ्याकडे येत असाल तर ते चुकीचं आहे, कारण की पोर्नोग्राफी तुम्हाला कुठं कुठं ॲडिक्शन होत आहे, ते ॲडिक्शन तुम्हाला टाळावं लागेल आणि तरच तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं होऊ शकतं. मित्रांनो, एक दुसऱ्याबद्दल किंवा आपल्या मित्राबरोबर कम्पेअर करून आपण आपलं सेक्च्युअल लाईफ जगू शकत नाही, कारण की मिसेसच्या पण काही अडचणी असतात, पार्टनरच्या काही अडचणी असतात, आपल्या पण काही अडचणी असतात. केव्हा केव्हा ऑफिसमध्ये आपल्याला थकवा आलेला असतो, काम करून थकवा आलेला असतो, केव्हा केव्हा पत्नीला दोन मुलाबाळांचं संगोपन करून ती पण थकलेली असते. अशा वेळेला आपण एकच उद्देश ठेवायचं की ज्या दिवशी आपण फ्री असणार ती पण फ्री असणार मेंटली आणि फिजिकली, तरच आपण शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करावा. कारण की मित्रांनो, बरेच मी असं बघतो की पुरुषांना शारीरिक संबंध हवा असतो आणि स्त्रियांना मानसिक संबंध हवा असतो. तिला कुठेतरी भावनात्मक सेक्स पाहिजे, तिला कुठेतरी आपल्या नवऱ्यापासून जवळीक पाहिजे, तिला आपला नवरा प्रेम करणारा पाहिजे. फक्त सेक्स करणारा किंवा खूप ॲग्रेसिव्ह सेक्स करणारा नवरा तिला नको असतो. तर मित्रांनो, हे तुमचं मर्दांगी दाखवण्याचं जे हे आहे ते चुकीचं असतं, कारण की फक्त आपलं इंटरकोर्स करायचं आणि फास्ट स्ट्रोकिंग करायचं आणि फास्ट इजॅक्युलेशन करायचं, तर याच्यामध्ये ह्या शारीरिक संबंधामध्ये तुमची पार्टनर सॅटिस्फॅक्शन होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं जेव्हा पुन्हा पुन्हा जेव्हा तुम्ही करायला प्रयत्न करसाल तर तिची साथ तुम्ही एक्सपेक्ट करू नका, कारण की तिला भावनिक सेक्स पाहिजे हे तुम्ही लक्षात ठेवा. स्त्रियांना भावनिकच सेक्स पाहिजे हे तुम्ही पण लक्षात ठेवा. तर मित्रांनो, अशा बऱ्याच अडचणी असतात, या सगळ्या समजून सगळं नॉलेज बरोबर घेऊन जर तुम्ही शारीरिक संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये पण तुम्ही आनंदी राहसाल, तुमची पार्टनर आनंदी राहील आणि तुमचं बाकीचं जीवन पण लाईफ पण प्रोग्रेसिव्ह राहील, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.